नमस्कार सगळ्यांनाच नमस्कार. आता काल एकदम 3 शाळा छान झाल्या आणि आजही एक शाळा आपल्याला करायची आहे. चला.
आज ही सगळी माहिती जाणून घेणार आहे आणि तुम्ही या आमच्या शाळेत आलात, भेट दिली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत मी करते आणि धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हा, येस, thank you.
माझ्या पूर्वजांच्या मानाने मी समाजासाठी काही विशेष केलं नाही याची मला खंत सतत नेहमीच वाटत असे. मी रोज पायी 5 किलोमीटर चालायचो. त्याबरोबरीने यथा योगाभ्यास सुद्धा त्यांनी केला. एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरांविषयी माहिती जाणून घेऊ.
विद्याधर संस्कृती, रीतिरिवाज, भाषा, इतिहास, भूगोल असे सगळेच अचंबित करणार आहे. हे सगळं डोळ्यांनी पाहिल्याशिवाय भारत हा देश समजू शकत नाही. त्यासाठी.
एवढं सगळं करू शकता आणि आम्ही एवढं पण नाही करू शकत असं वाटतं.
मी काही करू शकतो असं नाही, तुम्ही पण करू शकता, हवं तसं करू शकता.
खूप काही करू शकतात.
कुटुंब माझ्या पाठीशी आहे म्हणून हे सगळं शक्य आहे. आई वडिलांचे आशीर्वाद, पूर्वजांचे आशीर्वाद, त्यामुळे सगळं साध्य आहे. हो की नाही? होऊ शकत.
व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलं. ब्रेन स्ट्रोक आला किंवा अपघात झाला, खूप अडचणी आल्या. या आता खूप कमी सांगितलं असेल, मला असं वाटतं प्रत्यक्ष प्रवास करत असताना त्या गमती जमती खरंच ऐकण्यासारखे असेल त्यांचे अनुभव.
अजून बरेच अनुभव. <laughs>
तर एवढं करत असताना सुद्धा ते थांबले नाही आणि ते सतत चालत राहिले. यापेक्षा मोठी गोष्ट काय असायला.
शिक्षण जसं तुम्ही दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये आता शिकताय ना, त्या काळामध्ये माझ्या मुलाचं शिक्षण मी पाचगणी या ठिकाणी मी दिलं. मला तेवढी ऐपत नव्हती, पण मी ते करून घेतलं आणि माझा मुलगा आज लंडनमध्ये टेलिकॉममध्ये डायरेक्टर बोर्डावर आहे. असे कष्ट तुमचे आई वडील करतायत म्हणून तुम्ही आज इथे दिल्ली पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये आहात. ते आई वडिलांचे उपकार कायम मनामध्ये ठेवा, एवढाच माझा संदेश आहे.
आणि खरंच ही गोष्ट खूप महत्वाची की आपले आई वडील आता जसं सरांनी त्यांच्या आजोबांचा वारसा किंवा वडिलांचा वारसा जो आहे ते पुढे चालवत आहे, तसं आपल्याला पण आपला वारसा पुढे चालवायचा आहे, हो की नाही? आपल्याकडे जे चांगलं आहे ते आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचं आहे. आणि सर, मला असं वाटतं की तेच कार्य करत आहे. मनापासून धन्यवाद सर, आपण आलात, माझ्या मुलांना इतकं छान माहिती दिली आणि तुम्हाला नक्की आम्ही फॉलो करू YouTube channel.
धन्यवाद. येस, येस. आणि युट्यूबवर आणि दुसरं म्हणजे एक घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
येस.
आज दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये माझं व्याख्यान झालं आणि सगळ्यांनी मला कोऑपरेट केलं, याविषयी मी त्यांच्याविषयी धन्यवाद करतो, धन्यवाद देतो. मुख्य म्हणजे विद्यार्थ्यांशी संवाद झाला, त्यामुळे खुश आहे, समाधानी आहे. नमस्कार.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आमच्या शाळेला भेट दिली, कसं वाटलं तुम्हाला, कसा अनुभव?
अरे एकदम शाळा एकदम छान, फारच सुंदर आणि मेन म्हणजे सगळीकडे मला सहकार्य मिळालं, अगदी त्या गेट पासून ते आतपर्यंत, हो की नाही? आणि त्यात तुम्ही मला भरपूर सहकार्य दिलं. पुन्हा माझं विद्यार्थ्यांशी संवाद साधला गेला आणि यासाठी तर मी पायपीट करतो. तुम्ही मला जरूर अभिप्राय द्या, अशीच माझी इच्छा आहे.
नक्की नक्की. तुमच्याकडनं खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. आपला जो वारसा आहे, आपल्या पूर्वजांकडनं जो वारसा आपल्याला मिळालेला आहे तो पुढच्या पिढीपर्यंत कसा पोहोचवायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही आहात सर. आणि नक्कीच तुम्ही आलात, आमच्या विद्यार्थ्यांना छान मार्गदर्शन केलं, तुमच्याकडनं खूप काही गोष्टी आम्ही शिकलो. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आता 4 वाजता चालायला सुरुवात केली आणि आता 5:45 वाजलेत आणि नाशिक दिंडोरी या मार्गावर पिंपळनारी या ठिकाणी मुक्काम करण्याचे ठरवले आहे. जागा छान मिळाली आहे आणि मस्तपैकी रात्री आराम करायचा आहे आणि सकाळी नव्या दमाने चालायचं आहे. मग कन्याकुमारी, नंतर किबिथू अरुणाचल ते पोरबंदर, नंतर साबरमती आश्रम ते कन्याकुमारी ते शांतिनिकेतन, एकूण 12,752 किलोमीटर मी चाललो. संध्याकाळी 4 वाजता चालायला सुरुवात केली. रस्त्याच्या आजूबाजूला ठिकठिकाणी वेगवेगळ्या नावाची नर्सरी दिसत होती आणि वातावरण एकदम धुंद करणारे असं होतं. आणि विशेष म्हणजे आजचा मुक्काम आम्ही पिंपळनेरी या ठिकाणी केलेला आहे. तेथे बाजूलाच राहणारे संतोष खांदे हे खास गाडी बघायला म्हणून आले आणि त्यांना तो सगळा मजकूर बघून ते प्रभावित झाले आणि त्यांनी डायरेक्ट जेवण करून आणलं आणि आग्रहाने सांगितलं की तुम्ही सगळं संपवा मस्तपैकी आणि एन्जॉय करा. आणि असे मुक्काम काही ठिकाणी होतात आणि पाहुणचार होतात, त्यामुळे आमची अजून मजा येते, आनंद आहे ना. अजून काय, मुक्कामावर कोणीतरी येतं, कोणीतरी आपल्याला बघतं, पुन्हा आपला मजकूर समजून घेतं, मिशन समजून घेतं, यापेक्षा वेगळा आनंद काय असू शकतो. त्यामुळे मी आज खुश आहे. पुन्हा सकाळी शाळा पण झाली आणि आता चालणं पण छान झालंय आणि आता रात शांतपणे झोप लागेल, मला खात्री आहे. आणि उद्या नव्या जोमाने पुन्हा चालायला सुरुवात करू. मला या फेसबुक मधलं आणि इंस्टाग्राम मध्ये फारसं काही समजत नाही, पण मला एक लक्षात येत आहे की लोकांचं प्रेम मिळत आहे वेगवेगळ्या फेसबुकवर, युट्यूबवर, आणि ते त्यामुळे मला ऊर्जा मिळते आणि मला चालण्याला वेग येतो. शिवाय शाळा कॉलेज होतात, या गोष्टी फक्त तुमच्यामुळेच होऊ शकतात, यासाठी मी धन्यवाद देतो.